नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली आहे. तर मित्रांनो बघा, आता काल अर्थसंकल्पामध्ये निर्णय झालेला आहे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल. बघा मित्रांनो, आता हा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. बघा मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना लाभार्थ्याची कमेंटसुद्धा आली होती की हा हप्ता कधी जमा होणार, कोणत्या तारखेला जमा होणार, काय तारीख आणि वेळ, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप अतिशय महत्त्वाचा आनंदाचा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. चला तर मित्रांनो, मग आता जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, कालच्या अर्थसंकल्पामध्ये आता नमोचा सहावा हप्ता हा जाहीर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केला होता. बघा, तारीख आणि तारीख आणि वेळ त्यांनी सांगितली आहे. बघा आता कोणत्या तारखेला होणार हा हप्ता जमा, यावर मुख्यमंत्री म्हणाले की बघा, राज्यातील ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना अठ्ठ्याऐंशी हजार चौसष्ट शेतकऱ्यांना नमोचा हा हप्ता वितरित केला जाणार आहे. तसेच मित्रांनो पाहता तर आता नियमानुसार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा मागील दहा दिवसापूर्वीच मिळणे अपेक्षित होता. पण मित्रांनो, सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्यामुळे हा हप्ता हा जमा केल्याची माहिती न जमा केल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पण मित्रांनो बघा, तर ज्या शेतकऱ्यांकडे ओळखपत्र आहे अशा शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे, अशा प्रकारच्या अफवा पसरवल्या जात होत्या. पण मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे ओळखपत्र नाही अशा शेतकऱ्यांना आता नमोचा सहावा हप्ता हे आमच्याकडून वितरित केला जाणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांनी कसलीच काळजी करायची गरज नाही, अशी माहिती सुद्धा देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता तर आत बघा कालच्या अधिवेशनामध्ये कर्जमाफी आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात विरोधकांनी विचारलेले अस प्रश्न विचारले आहे आणि मुख्यमंत्री म्हणाले की अर्थसंकल्पाच्या शेवट अर्थसंकल्पाच्या शेवटी सहाव्या हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे, अशी माहिती देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. बघा मित्रांनो, म्हणजेच की आता नमोचा हप्ता आता हा दोन ते तीन दिवसातच जमा व्हायला अशी जमा होतील अशी त्यांनी माहिती दिली आहे. तर मित्रांनो, आता दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला प्लीज लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.